कधीकधी आपल्याला वाटतं ना की आपण जे काही करतोय त्यात खरंच काही अर्थ आहे का? आपल्या जगण्यामागचा नेमका उद्देश तरी काय आहे? अ, जपानमध्ये या प्रश्नाचे खूप सुंदर उत्तर आहे, इकिगाई. याचा अगदी साधा अर्थ आहे जगण्याचं कारण. आणि हे फक्त एक सुंदर नाव नाहीये, तर हे एका दीर्घ आणि आनंदी आयुष्याचं रहस्य मानलं जातं. आपल्या सगळ्यांच्या मनात कधी ना कधी हा प्रश्न येतोच की मी रोज सकाळी का उठतो? हा एक साधा प्रश्न वाटत असला तरी तो आपल्या अस्तित्वाचा अगदी मुळाशी आहे, नाही का? आणि गंमत म्हणजे जगातले काही सर्वात जास्त जगणारे लोक, विशेषतः जपानच्या ओकिनावा बेटावरचे लोक, याचं एकच उत्तर देतात, त्यांची इकिगाय. त्यांच्यासाठी प्रत्येक दिवसाची सुरुवातच ह्याच एका खास कारणामुळे होते. ओकिनावाला अमर लोकांची भूमी असं उगाच नाही म्हणत, पण त्यांच्या दीर्घायुष्याचं रहस्य कुठल्या औषधात किंवा महागड्या उपचारांमध्ये नाहीये, तर ते त्यांच्या जगण्याच्या पद्धतीत आणि एका शक्तिशाली मानसिकतेत दडलंय. त्यांची इकिगाईच त्यांना रोज नवी ऊर्जा देत असते. तर सोप्या भाषेत सांगायचं झालं तर इकिगाई म्हणजे आपल्या असण्याचं कारण. जरा विचार करा, आपली आवड, आपलं ध्येय, आपलं कौशल्य आणि आपला व्यवसाय या सगळ्या गोष्टी जिथे अगदी सहजपणे एकत्र येतात, तो जो मधला बिंदू आहे ना, तीच म्हणजे आपली इकिगाई.
चला, आता इकिगाई मागील हे जे तत्वज्ञान आहे ना, ते जरा जवळून पाहूया आणि बघूया की ते आपल्या जगण्याकडे पाहण्याचा दृष्टिकोन कसा बदलू शकतं.
ही स्लाइड बघा, यातच इकिगाईचं सगळं सार दडलंय. एरवी आपला विचार काय असतो की मला काय मिळेल, पण इकिगाईचा विचार सुरू होतो मी जगाला काय देऊ शकेन या प्रश्नानं. हा एक छोटासा बदल आयुष्याला खूप जास्त अर्थपूर्ण बनवून टाकतो. मग प्रश्न येतो की आपली इकिगाई शोधायची कशी? तर त्यासाठी आपल्याला स्वतःला चार सोपे पण खूप महत्वाचे प्रश्न विचारावे लागतील. यांनाच उद्देशाची चार वर्तुळे असं म्हणतात. पहिला प्रश्न स्वतःला विचारा, मला खरंच काय करायला आवडतं? अशी कोणती गोष्ट आहे जी करताना वेळेचं भानच राहत नाही? आपल्या आतून येणाऱ्या या आवाजाला ऐकणं हीच पहिली पायरी आहे. आता दुसरा प्रश्न, आपण नक्की कोणत्या गोष्टीत चांगले आहोत? आपल्याकडे असं कोणतं कौशल्य आहे जी गोष्ट आपण इतरांपेक्षा खूप सहजपणे करू शकतो? आपली ताकद ओळखणं खूप महत्वाचं आहे. तिसरा प्रश्न आपल्या आवडीला जगाशी जोडतो. या जगाला नक्की कशाची गरज आहे? आपल्या आजूबाजूला पाहिलं तर कोणत्या समस्या दिसतात ज्यात आपण काहीतरी मदत करू शकतो? आपलं कौशल्य जगाच्या कामी कसं येऊ शकतं? आणि चौथा अगदी व्यावहारिक प्रश्न, आपल्याला कोणत्या कामासाठी पैसे मिळू शकतात? कारण आपला उद्देश तेव्हाच टिकतो जेव्हा तो आपलं पोट भरू शकतो. आवड आणि उपजीविका जेव्हा एकत्र येतात तेव्हा आयुष्य खरंच सोपं होतं.
आणि इथेच तर खरी गंमत आहे. ही चार वर्तुळं जेव्हा एकत्र येतात तेव्हा पॅशन, मिशन, प्रोफेशन आणि वोकेशन तयार होतात. म्हणजे बघा, जी गोष्ट आपल्याला आवडते आणि ज्यात आपण चांगले आहोत ती झाली आपली पॅशन. पण ह्या सगळ्याच्या मध्यभागी जिथे हे चारही घटक अगदी अचूकपणे एकत्र येतात, तिथे असते आपली इकिगाई. इकिगाई फक्त एक विचार नाहीये, ती एक जीवनशैली आहे आणि ओकिनावाचे लोक ती रोजच्या रोज जगतात. चला, त्यांच्या काही सवयी पाहूया. त्यांची एक साधी सवय आहे, हाराहाची बू. याचा अर्थ पोट ऐंशी टक्के भरलं की खाणं थांबवायचं. अति खाणं टाळण्याची ही छोटीशी सवय त्यांना शारीरिकदृष्ट्या निरोगी आणि एकदम हलकंफुलकं ठेवते. त्यांच्या समाजात मोई नावाची एक खूप सुंदर संकल्पना आहे. हे म्हणजे काही जवळच्या मित्रांचा एक आयुष्यभराचा गट, जे सुखदुःखात एकमेकांना भावनिक आणि अगदी आर्थिक आधारही देतात. अशा घट्ट नात्यांमुळे ताणतणाव आपोआप कमी होतो आणि आनंद वाढतो. या जीवनशैलीचे चार मुख्य आधारस्तंभ आहेत. फ्लो, म्हणजे एखाद्या कामात इतकं रमून जाणं की बाकी कशाचंच भान न राहणं. गमन, म्हणजे कठीण काळातही धीर न सोडता शांतपणे परिस्थितीला सामोरं जाणं. माइंडफुलनेस, म्हणजे प्रत्येक काम अगदी पूर्ण लक्ष देऊन करणं. आणि सगळ्यात महत्त्वाचं, सामाजिक संबंध, कारण चांगली नाती जगण्यासाठी ऑक्सिजनसारखीच असतात. तर मग आता आपण आपला स्वतःचा मार्ग कसा शोधू शकतो? हे ऐकायला खूप मोठं वाटत असलं तरी याची सुरुवात खूप सोपी असू शकते. पहिली पायरी, स्वतःला ते चार प्रश्न अगदी प्रामाणिकपणे विचारा. दुसरी, दिवसभरातले असे क्षण आठवा किंवा लिहून काढा जेव्हा आपल्याला खरंच खूप छान, उत्साही आणि आनंदी वाटलं. यातच तुमच्या इकिगाईचे धागे दडलेले असू शकतात. आणि तिसरी, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, अजिबात घाई करू नका. हा शोध काही एका रात्रीत पूर्ण होणारा नाही, तो एक शांत आणि सजगतेचा प्रवास आहे. एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवली पाहिजे. इकिगाई कुठल्या तरी महत्वाकांक्षेचं ध्येय नाहीये, ती आपल्या आतच असते. तिला बाहेरून तयार करायचं नसतं, फक्त आत डोकावून तिला शोधायचं असतं. हा जागरूकतेचा प्रवास आहे, महत्वाकांक्षेचा नाही. आपली इकिगाई आपल्या आतच अगदी शांतपणे आपली वाट बघतीये. मग तिला शोधण्याच्या दिशेने आज असं कोणतं एक छोटंसं पाऊल उचलता येईल?